माननीय रामदास भाई कदम, आपण एक ज्येष्ठ नेता आहे आणि आम आमच्या मनामध्ये तुमचा आदर आहे, परंतु आपण शिवसेना, मुस्लिम समाज, भाजपा समर्थक यांच्या सभेमध्ये आपण आमच्या आम्हाला काही प्रश्न केले आहेत, त्याचे उत्तर देणं आम्हाला अतिशय गरजेचं आहे. म्हणून आपल्याला मी ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला उत्तर देत आहे. मी एवढा मोठा नाही की आपल्यावर मी टीका करू इच्छितो, परंतु ह्या आपल्या प्रश्नाचे उत्तर देणं आणि जनतेला माहिती पडणं हे अतिशय गरजेचं आहे. आपण पहिला प्रश्न केला होता की नफिसा परकार यांनी पाच वर्षामध्ये काय केले, तेव्हा मी सांगू इच्छितो आपल्याला की नफिसा परकार आणि हशमत परकार यांनी आपल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तीन वर्ष ही करोनामध्ये काढली. जेव्हा करोनाचा काल होता तेव्हा आपण व आपण सहकुटुंब बोरिवलीमध्ये जाऊन बसला होतात आणि नफिसा परकार आणि हशमत परकार हा मतदारसंघामध्ये घरोघरी फिरत होता, वाडोवाडी फिरत होता, लोकांची समस्या जाणून घेत होता, लोकांना अन्न पुरवठा करत होता. जे ज्याच्या ज्याच्या घरी अन्न नव्हता त्याला अन्न पुरवठा करत होता. त्यावेळी आपण बोरिवलीच्या घर बंगल्यामध्ये शांतपणे बसला होता, तेव्हा आपण आमच्या मतदारसंघाच्या जनतेचा विचार नाही केला. हे काम हशमत परकारने केलेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की जेव्हा जर आपल्याला काही माहिती घेण्याची गरज होती तर पहिले सर्वांत पहिले मतदारसंघाच्या लोकांना बोलवायचं, मतदारसंघाच्या जनतेला, आपले शिवसैनिकांना नाही. मतदारसंघाची जी जनता आहे त्यांना बोलवून आपण विचारला पाहिजे होता की हशमत परकार आणि नफिसा परकारने काय केलं. त्याच्यानंतर दोन वर्ष जी आम्हाला भेटली, जे जे काम आपल्या जिल्हा परिषद मार्फत मिळले सर्व वाडींना आम्ही काम वाटप केलेलं आहे. हे जाण तुम्ही पहिल्यांदा आमच्या मतदारसंघामध्ये विचारा, ते तुम्हाला सांगतील की हशमत परकार आणि नफिसा परकारने काय केलं आहे. हे कान खजुडा जे तुमच्या संगती राहतात आणि तुम्हाला काहीतरी भाई हे काहीतरी सांगतात त्याच्यावर तुम्ही बोलतायत, तेव्हा आपण ज्येष्ठ नेता असल्यामुळं आपण जरा विचार करून बोलावा आणि माहिती घेऊन बोलावा ते बरं होईल. दुसरी गोष्ट अशी की आपल्या संगती कोण लोक आलेत? आपल्या संगती ते लोक आले ज्यांनी खासदारकी व आमदारकीमध्ये खासदारकी व आमदारकीमध्ये सुनील तटकरेला मतदान करण्याचा विरोध केला होता, मोठ्या प्रमाणात विरोध केला होता. आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होता की इस्लाम खतरे में, तेव्हा तुम्ही सुनील तटकरे आणि या बेंडलला मतदान करू नको. तेच लोक आज आपल्या संगती येऊन तिकीट घेऊन या खेड शहरामध्ये आणि कालच्या आपल्या तुमच्या सभेमध्ये उपस्थित होते हेच लोक. हे जे आमच्या समाजाचे विरोधक लोक आहेत, समाजाची दिशाभूल करणारे लोक आहेत, हे तुमच्या संगती आलेले आहेत. तेव्हा अशा लोकांना समाजाने पण आणि खेड शहरांनी पण स धडा शिकवला पाहिजे. त्याच्याकरिता मी खेडच्या जनतेशी विनंती करत आहे की ह्या लोकांना, अशा लोकांना, समाजाच्या विरोधा विरोध करणाऱ्या लोकांना, समाजाची दिशाभूल करणाऱ्या लोकांना सबक देणं, धडा शिकवणं अतिशय गरजेचं आहे. आपण ह्यांच्या विरोधात मतदान करून यांना धडा शिकवा. ह्यांनी समाजाची दिशाभूल केलेली आहे. ओ तटकरे साहेबांच्या आणि ह्यांच्या निवडणुकीमध्ये एक एक घरोघरी गेले हे लोक, घरोघरी जाऊन या लोकांनी सांगितली ह्यांना मतदान करू नको, हे असे आहेत, ते तसे आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, ह्यातमध्ये काही सदस्य आहेत जमे जमातीचे. जमे जमाती म्हणजे एक संस्था आहे. मुस्लिम संघ मुस्लिम समाजाचा कुठलाही प्रश्न आला की जमे जमाती पुढं आली म्हणजे मुस्लिम समाजाचे प्रमुख, मुस्लिम समाजाचे दानिश्वर होते. परंतु आज ही जमे जमात ही सर्व म्हणजे जास्त तर यांचे सदस्य आज रामदासभाईच्या पक्षामध्ये प्रवेश करून निवडणूक लढत आहे. मग अशा लोकांचं काय करायचं समाजाने? ह्या ह्यांना धडा शिकवणं अतिशय गरजेचं आहे. तिसरी गोष्ट आपण क्वेश्चन केली होती की भाई, आपण एक विचारलं होतं की मी तुमच्याजवळ आलो होतो पक्ष प्रवेश करायला. भाई, तुम्ही पण जाणतायत की हशमत परकार आणि शिंदे साहेबांची जे दोघांच्या मध्ये संबंध किती चांगले आहेत आणि जर मना पक्ष प्रवेश करायचा असेल तर मना भाई तुमच्या जवळ येण्याची काही गरज नाही, मी डायरेक्ट शिंदे साहेबांजवळ जाऊन पक्ष प्रवेश करू शकतोय. परंतु तुम्ही लोकांच्या बोलल्यावर दिशाभूल स्टेटमेंट करता, दिशाभूल लोकांना दिशाभूल स्टेटमेंट करून मतदान मिळवण्याचा प्रयत्न करता, हे चुकीचं आहे. तुम्ही जे असेल ते सत्य बोला, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. परंतु बाहेरी उमेदवार हे आम्ही खाडीपट्ट्यांनी एक्सेप्ट करणार नाही म्हणजे नाही, हे आम्ही पूर्वीच सांगितलेलं आहे. परंतु ह्या काही ज्या चुटक्या लोकांपासून हे जे कान खजुडे लोक आहेत त्याच्या त्याच्या बोलल्यावर आपण जे स्टेटमेंट चुकीचे स्टेटमेंट करतात ते तुम्ही थांबवा. राहिली खारीपट्ट्याची गोष्ट, तर खारीपट्ट्याचा एकच नारा आहे, भारी उमेदवार आम्हाला नको. परत आपण काही असे प्रश्न केलेत की मुस्लिम समाज माझ्या पाठीशी आहे, हे चुकीचं स्टेटमेंट आहे. आमशेतमध्ये एक दिवस पूर्वी समाजाची बैठक झाली, त्याला घाबरून इथे बैठक घेतली, पण इथं कुठली बैठक घेतली गेली? त्यांचा निमंत्रण वाचा पत्रकारांनो, त्यांचा निमंत्रण वाचा, त्यातमध्ये क्लिअर लिहिलेला होता शिवसेना मुस्लिम.
मुस्लिम समाज नाही, शिवसैनिक मुस्लिम यांनी या सभेमध्ये यावा आणि आले होते. पण हेच लोक ज्यांनी तटकरे साहेब आणि बंडे साहेबांच्या विरोधात मतदान करणार विरोधात प्रचार केला होता, ते ज्या भाईच्या सभेला आले का? भाई बीजेपीच्या संगती नाही आहेत का? तेव्हाच सांगितलं होतं मी की बघा, समाजाला आणि राजनीतीला मिळवू नको, समाज वेगळा आहे, राजनीती वेगळी आहे. परंतु नाही, ह्याच लोकांनी असा वारा पसरवला होता इथं खेड तालुक्यामध्ये त्या दोन निवडणुकीमध्ये की ह्यांनी कुठल्याही मुस्लिम समाजाने ह्यांना मतदान करायचं नाही. पण आज तेच लोक भाईच्या संगती जाऊन आज निवडणूक लढतात, तिकीट घेतली नाहीत, मग त्यांना मतदान द्यायचा काय? मी मुस्लिम समाजाला विचारतोय, त्यांना मतदान द्यायचा चाहे मी बोलतोय की माझा भाऊ सुद्धा उभा असला आणि जर त्यांनी अशा प्रकारचा कृत्य केला असेल तर त्याला सुद्धा निवडून देऊ नको. मी असलो मला सुद्धा निवडून देऊ नको. अशा उमेदवाराला निवडून देऊ नको. आणि जे समाज विरोधात कुठल्याही समाजाचे असू दे लोक विरोधात कार्य करतात त्याला धडा शिकवणं अतिशय गरजेचं आहे. तेव्हा भाई हात जोडून विनंती करतोय, कुठल्याही प्रकारची ह्या कान खजुरे लोकांच्या बरोबर लागून स्टेटमेंट करू नको. कारण हे कान खजुरे जे आहेत त्याचा धंदाच काय वेगळा आहे की भाईला काहीतरी हे करायचं आणि भाई जवळ काहीतरी मिळवायचं, हे त्यांचा प्रयत्न आहेत. तेव्हा त्याच्यापासून सावध राहा. तुम्ही आदरणीय नेता आहेत, तुम्ही ज्येष्ठ नेता आहेत आणि तुमचा आदर आमच्या मनामध्ये आहे. त्या आदराचा त्या आदराप्रमाणेच आपण आमच्याजवळ व्यवहार करावा. नाही मग कसं होतो की आम्हाला त्याचा स्टेटमेंट द्यावा लागतोय आज, आणि आम्ही नाही हे करत की त्या त्यावर आम्ही स्टेटमेंट करावा तुमच्या विरोधात. तेव्हा आपण ह्या ह्या लोकांपासून सावध राहावा ही आपल्याशी नम्र विनंती.